रूप पाहता.
एक साऊंड सोडून माझ्याकडे आणा, नाही तर इथं मॉनिटर ठेवा. काय जमते बघा.
दरवाजे.
मॉनिटर नाही ना?
आहे ना.
एक साऊंड सोडून आणा.
आहेत, आहेत, आहेत. आहेत, आहेत, आहेत.
त्याच्यात काही पाणी या साईडला घ्या, महिलांच्या बाजूला. इथं गायकांना आवाज येत नाही, मला आवाज येत नाही, काय प्रॉब्लेम? हॅलो, हॅलो, आवाज क्लिअर करा ना. आहे. हॅलो. हा, त्यांचा वेगळा स्वर येत होता मला. Hello, hello, hello.
आवाज
हॅलो. जास्त नाही झाला.
Hello, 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 hello.
नामाचे चिंतन प्रगट
रामाचे चिंतन प्रगट.
दोष नाही पाहत
दोष नाही पाहत.
दोष नाही पाहत.
दोष नाही पाहत.
चक्रपाणी वश
सोडविना माझा स्वामी.
तो का म्हणे कडू वाटतो प्रपंच,
म्हणे कडू वाटतो.
तो का म्हणे कडू वाटतो प्रपंच,
म्हणे कडू वाटतो.
तो कडे रोमांच सांचला,
कडे
पखवाजासाठी टाळ्या वाजवा एकदा. साऊंड सिस्टीम वाल्यासाठी टाळी वाजवा. परत माईकचा आवाज कमी करू नका.
नामाचे चिंतन प्रगट पसारा, नामाचे चिंतन प्रगट पसारा,
नामाचे चिंतन प्रगट पसारा, नामाचे चिंतन प्रगट पसारा,
नामाचे चिंतन प्रगट पसारा, नामाचे चिंतन प्रगट पसारा,
नामाचे
प्रगट पसारा, नामाचे चिंतन प्रगट पसारा. असल करा जेथे तेथे, असल करा जेथे तेथे, सोडविन माझा स्वामी निश्चय, सोडविन माझा स्वामी निश्चय.
असाल ते करा जेथे तेथे, अचल ते करा जेथे तेथे, सोडविना माझा स्वामी नित्यदासे, सोडविना माझा स्वामी नित्यदासे.
प्रतिज्ञा हे राजी केली आम्ही, केली. आ, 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 प्रतिज्ञा हे राजी केली आम्ही, प्रतिज्ञा हे राजी केली आम्ही, सोडविन माझा स्वामी निश्चय, सोडविन माझा स्वामी निश्चय.
प्रतिज्ञा हे दासी दासी दासी, प्रतिज्ञा हे दासी केली आम्ही. आ, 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 आ,
प्रतिज्ञा हे
प्रतिज्ञा हे
केली आम्ही, प्रतिज्ञा हे रामी केली आम्ही, सोडविन माझा स्वामी निश्चय, सोडविन माझा स्वामी निश्चय.
स्वामी
विठ्ठल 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 विठ्ठल
टाळी टाळी. हा हा हा. आमची मंडळी टाळी वाजवा टाळी.
विठ्ठल
हा हा.
विठ्ठल
हरी बोल हरी बोल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव हरिनाथ भगवान की जय, महाराज की जय, चैतन्य भगवान की जय, श्रीपाद बाबा की जय, श्री ब्रह्मनाथ महाराज की जय, कृष्ण भगवान की जय, अवधूत चिंतन श्री मी आलो त्याच वेळेस ऐकलंय की 33 वर्ष झाली तुमच्या सप्त्याला सुरुवात होऊन. 33 वर्षामध्ये कीर्तन चालू असताना बसणाऱ्यांनी टाळी वाजावी लागते, एवढं तरी आपल्या लक्षात यायला पाहिजे. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी. हा? टाळी वाजली पाहिजे आणि टाळ आणि टाळीचा नाद एक झाला पाहिजे, हे तरी आपल्या लक्षात येणं महत्वाचं आहे. म्हणून सर्वांनी याचा विचार करा. आपल्या हाताने घडलेलं जे पाप असतं, सगळी पाप आपल्याच हाताने घडतात. चांगलं वाईट कर्म आपल्याच हाताने घडतं. त्या वाईट कर्माचं फळ आपल्याला मिळू नये असं वाटत असेल तर हातानं टाळी आणि मुखानं नाम कीर्तन झालं. किती वाजली पाहिजे माहित? टाळा टाळी लोपला
टाळी लोपला नाद, टाळी लोपला नाद. अंगो अंगी मुराला छंद, अंगो अंगी मुराला छंद, अंगो अंगी मुराला छंद, अंगो अंगी मुराला छंद. भोग भोगितांची आटला भेद, भोग भोगितांची आटला भेद, भोग भोगितांची आटला भेद.
भोगितांच्या आतला भेद.
ज्ञान गिळोनी गावा गोविंदुगा, ज्ञान गिळोनी गावा गोविंदुगा.
कैसा वासुदेव बोलतोय बोल, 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 कैसा वासुदेव बोलतोय बोल.
टाळी लोपला
अंगी मुराला छंद, भोग भोगितांची आटला भेद. ज्ञान गिळोनी गावा गोविंदुगा. टाळी लोपला नाद, अंगो अंगी मुराला छंद. भोग
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाय मंगलाय तनोहरी. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडलिकाय दातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे,
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. पंढरीच्या देवराया दंडवत
तुझ्या पाया, दंडवत तुझ्या पाया, दंडवत तुझ्या पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझ्या पाया, दंडवत तुझ्या पाया, दंडवत तुझ्या पाया. पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया. पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया. पंढरीच्या देवराया दंडवत तुझे
पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया. नमामि सद्गुरु शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमाळंदी वल्लभम. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कृती. श्रीपादनाथं दयाद्रवेदं नमस्तुमां ज्ञानदान ऐक्यदक्षं कोटी क्षेत्र निवासिनं तन्नमामि वेद विद्वान.